आत्महत्या वाढल्या, आत्महत्या वाढल्याने वाढल्या असत्या, रोज कित्येक आत्महत्या होत होत्या, पण त्याचं कोणी दखल घेत नव्हतं, कुठे सोशल मीडियाला येत नव्हतं. म्हणजे मेलेल्या मड्यावरचं टाळूवरचं लोणी खाणाऱ्या काही काही संघटना आहे, सगळ्याच नाही. आंदोलन चांगलं ऐन भरात आलं की सरकारशी मॅनेज व्हायचं, आपल्या आपल्या पोटा पाण्याचं पाहायचं. यांना यांच्या बायका आणि पोरं बी घरात सन्मानानं वागणूक देत नाहीत. पण मनोज जरांगे पाटीलनं असं केलं म्हणून आम्ही असं करू आणि त्यांनी काहीच नाही केलं. अरे तुम्ही काय आणून दिलं त्या जरांगे पाटलाला? तुमचं काय खाल्लं त्यांनी? तुम्ही करा ना.
आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना न विचारात घेता वेगळ्या बैठका लावल्या जात आहेत, वेगवेगळ्या संघटना एकत्र येत आहेत, या संपूर्ण प्रकरणामुळं मनोज जरांगे पाटील हे एकटे पडलेत असं सुद्धा काही जण म्हणतात.
नाही, एकटे नाही पडले. आता ह्या जेवढ्या त्या 42 काय काय संघटना होत्या त्यांची बैठक झाली, त्या 42 संघटना जेवढे संस्थापक होते ना तेवढेच, म्हणजे त्यांच्याकडं पदाधिकाऱ्यांनी सर्वसामान्य गरजवंत मराठा हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. का तर त्याचा प्रत्यय आलेला आहे. आपण बघू शकतोय प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यामध्ये कित्येक गावाच्या गावं या कुणबीमध्ये चाललेले आहे, नोकऱ्यांना पोरं लागत आहे. आणि येणाऱ्या वर्ष 2 वर्षात तुम्हाला लक्षात येईल सर की इतके पोरं ह्या नोकऱ्याला लागतील. आता बरेच जण म्हणतात की बा आत्महत्या वाढल्या, आत्महत्या वाढल्याने वाढल्या असत्या, रोज कित्येक आत्महत्या होत होत्या, पण त्याचं कोणी दखल घेत नव्हतं, कुठे सोशल मीडियाला येत नव्हतं. त्या कित्येक प्रमाणात कमी झालेल्या आहे. कोणी कर्जबाजारीपणामुळे घेत होतं, कोणी शेत पिकत नाही म्हणून, कोणाला मुलीचं शिक्षण करायचं, मुलाचं शिक्षण करायचं, कोणाला मुलांचे मुलीचे लग्न करायचे, यासाठी आत्महत्या होत होते. पण ते आत्महत्या होण्याचं कारण काय होतं? आरक्षण नाही, नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, शेत आहे तर शेत पिकत नाही. शेकडो एकरवाला जमीनवाला होता तो 50 एकर, 10 एकर, 5 एकर गुंठ्या गुंठ्यावर आमचा मराठ्याचा शेतकरी आला. त्यामुळे आरक्षणाचा लढा हा 30-40 वर्षापासून चालू आहे. त्याला पण होतं काय होतं, ह्या ज्या संघटना, ह्या ज्या म्हणजे मेलेल्या मड्यावरचं टाळूवरचं लोणी खाणाऱ्या काही काही संघटना आहे, सगळ्याच नाही, काही काही संघटना आहे. ह्या लोकांनी काय केलं की आंदोलन चांगलं ऐन भरात आलं की सरकारशी मॅनेज व्हायचं, आपल्या आपल्या पोटा पाण्याचं पाहायचं. यांना यांच्या बायका आणि पोरं बी घरात सन्मानानं वागणूक देत नाही. ते म्हणतात अरे ते बघा त्याच मनोज जरांगे पाटील त्यांनी लेकरं बाळं सोडले, कोट्यावधीच्या ऑफर धुडकावून लावल्या आणि समाजासाठी तो लढतोय, स्वतःच्या शरीराची चाळणी केली. पण काही काही लोक, आणि मी सांगतो ज्यांनी ज्यांनी याच्यात मराठा समाजाच्या आडून पैसे खाल्ले असतील यांना यांचे पोरं चांगले निघणार नाही, नाही तर यांना ह्याच पृथ्वी तलावर तळतळाट मराठा समाजाचा लागणार आहे. मी कित्येक वर्षापासून मनोज जरांगे पाटलांना जवळून बघतो. मनोज जरांगे पाटील सारखा माणूस इतका प्रामाणिक माणूस नाही. आपण बघू शकता हे राजकारणी जे लोक येतात तर त्यांचा त्याचा स्वार्थ असतो. काही आमदारकीसाठी येत होते, काही खासदारकीच्या तिकिटासाठी येत होते. आपण आता ते दिसत नाही. मग आता म्हणल्या काय जातं की जरांगे पाटलांना तिकीट दिलं नाही म्हणून आम्ही येत नाही, तर ते राजकीय स्वार्थासाठी आले होते.
जरांगे पाटलांना ही सोपी गोष्ट होती, उमेदवार उभे करणे सोपी गोष्ट होती, पण त्यांनी बघितलं की वेगवेगळ्या पक्षामध्ये मराठा समाज डिवाइड झालेला आहे, आपण जर उमेदवार दिले तर याच्यात भांडणं होतील आणि आंदोलन मोडकळीस पडेल. पण तो डाव आम्ही हाणून पाडला. पण आता काही संघटना पुन्हा जसं कोणी 40-42 झाले, कोणी कुठं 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 वेगवेगळ्या कॉर्नर बैठका घेऊन राहिले, ते फक्त सौतीच दिंडी असते द्यायची, कोणीच नसतं त्याच्या पाठीमागं. तर ते पुन्हा आंदोलन फोडण्याचा डाव आखत आहे. पण सर्वसामान्य गरजवंत मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी. मी काय म्हणतो, त्या सगळ्या संघटनांनी, प्रत्येक संघटनेने आपापल्या आत्मपरीक्षण करावं, तुम्ही आंदोलन करा, पण मनोज जरांगे पाटीलनं असं केलं म्हणून आम्ही असं करू आणि त्यांनी काहीच नाही केलं. अरे तुम्ही काय आणून दिलं त्या जरांगे पाटलाला, तुमचं काय खाल्लं त्यांनी? तुम्ही करा ना वेगळं आंदोलन, तुम्ही करा. जरांगे पाटलाला नाव ठेवून तुम्ही मोठे होणार नाही तर ट्रोल होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगतो, तुम्ही तुमचं आंदोलन जरूर करा. तुमचं जर आंदोलन समाजाच्या हिताचं असेल, त्याच्यात पोरायला नोकऱ्या लागत असतील, कुणबीच्या नोंदी सापडत असतील, काय असेल तर नक्की आम्हीही तुम्हाला मदत करू. पण जर तुम्ही जरांगे पाटील संपवायचे आणि आपण मोठे व्हायचं तर हेच आपण लढून मेलेलो नाही, कुठल्याही युद्धात आपण लढलेलो आहे, पण आपल्यासोबत काय झालेले, घात झालेली, फितुरी झालेली आहे, पाठीत खंजीर खुपसण्यात आलेले, तसं आपल्याला मारले गेलेले. त्यामुळं भावांनो विनंती आहे, तुम्ही वेगवेगळे दुकानं थाटू नका, काय असेल ते येऊन बसा आणि सगळे मराठा समाज, अखंड मराठा समाज मिळून पुन्हा एक आंदोलन चालू करा. 2016ला, 9 ऑगस्ट 2016ला आपण जो छत्रपती संभाजीनगरमधून मोठा क्रांती मोर्चा काढला होता, संभाजीनगर हे मोर्चांचं माहेरघर, इथून मोर्चे काढले जाते पण संपवले पण इथंच जाते सर. इथंच प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये संस्थापक आहे आणि इथं प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये मुख्य समन्वयक, राज्य समन्वयक अशा उपाध्या ह्या स्वतःच घेतल्या जाते, यांच्या मागे 4 कार्यकर्ते नसते. भावांनो, समाजाचा विचार करा, आपले सगळे सोयरे असेल, मित्रपरिवार असेल, आपल्या कित्येक जण हे फार फार बेकार परिस्थितीत आहे. आज घरात त्यांच्या सारून घ्यावं लागतंय, त्यांच्या घराला माती राहिलेली नाहीये, कित्येक आत्महत्या होत आहे आणि लाखो पोरं नैराश्यात गेले. त्यांच्या तोंडाकडे पहा, त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला विचारा, त्यांचा एक करता पुरुष गेल्यानंतर काय होतं. सरकारला जर मागण्या मांडायच्या तर सगळ्यांनी मिळून एकत्र जर मांडल्या तर सरकार ही दखल घेतं, जसं तुम्ही बघितलं. आणि आता तुम्ही किती जरी बसले तर तुमचे छोटे छोटे युट्यूबर जर धरले तर तेवढेच बातम्या लावू शकते, पण समाज तुमच्यासोबत येऊ शकत नाही. तुम्ही आताही या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बघा, या सगळ्या जरांगे पाटील, मी जरांगे पाटील, आम्ही जरांगे पाटलासोबत अशाच कॉमेंट तुम्हाला दिसतील. आणि काही जे करणारे असतात तर ते किती तुम्ही चांगलं बोला, ते बाजारातली पायदास असते, ते खाली या खाली जे घाण घाण कॉमेंट लिहिणारे ना ते बी बाजारूच असते.
काही जण म्हणतायत की जरांगे पाटलांच्या आरक्षणाचा काय फायदा झाला किंवा लढ्याचा काय फायदा झाला, काय मिळालं, उलट दैत निर्माण झाली दोन समाजात.
जे म्हणतात ना सर, त्यांचे पोरं घरी आल्यावर म्हणते तो मायासाठी काय केलं, त्याचे पोरं म्हणतात तो मायासाठी काय केलं, मी तर तसेच पीठ मागू राहिलो अजून, तू काय केलं, त्याचे पोरं त्यांना म्हणते. म्हणून हे काय करते मग आता बाहेर आल्यानंतर कोणाला तरी म्हणायचं, म्हणून ते जरांगे पाटलांना असं केलं, जरांगे पाटलांना तसं केलं. अरे बाबा लागले ना रोज कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर, आमच्या सोशल मीडियावर पहा ना, कित्येक पोरं म्हणतात मी पोलीसमध्ये लागलो, पोरगी म्हणते माझा MDला नंबर लागला, BMSला लागला नाही, बरं नाही लागला, काहीच नाही झालं जरांगे पाटला. अरे नुकसान तुमचं काय केलं तुम्ही करून दाखवा, तुमच्या मागे लावा, तुमच्या बैठका लावा आणि दाखवा. अरे तुम्ही जेवढे ना तुमच्या मागे, म्हणजे काही काही लोकांची अशी परिस्थिती आहे, हे मेले ना तर मेल्यावर पाच जण लागते, एक गाडगं धरणार आणि चार खांदेकरी, हे बी भेटत नाही काही केला. पण ते म्हणतात मी अमुक आहे, मी संस्थापक आहे, असं आहे तसं आहे. हे सगळे थोतांडे. प्रत्येक गरजवंत गावाच्या गावं ज्या कुणबीच्या नोंदी सापडल्या ना त्या लोकांना विचारा. खाली कॉमेंटमध्ये तुम्हाला कित्येक जण, मी तर म्हणतो जे बघतायत आणि त्याच्यातलं जर कोणाला कुणबीच्या नोंदी सापडल्या असतील तर तुम्ही सांगा तुमच्या गावात किती कुणबी नोंदी सापडले. हे जे चुकीच्या कॉमेंट करणारे ना यांना दाखवा. होतं काय सर, एवढ्या नोंदी सापडले, एवढे सगळे हे ते आपण नाही सांगू शकत. एका व्हिडिओ तरी कित्येक मोठा करणार. काय केलं त्याच्यापेक्षा तुम्ही काय करणार आहे ते सांगा. हां, काही काही तर ते नाही ते रोजंदारी भेटते त्यांना की वरून काहीतरी अपडेट येते म्हणे की बाबा याच्यावर बोलायचं आणि पैसे भेटतेत म्हणे, असे काही काही. तो काही काही रोज तेच आहे, नुसतं उठसूट जरांगे पाटील जरांगे पाटील बस. त्या जरांगे पाटलाला इकडे उचक्या लागू लागू परेशानी, कोण कोण आठवण काढतं, चांगले आठवण काढणारे सोडले. हे याला झोपाच येत नाही. यांच्या घरी बी ना पोरं बाळ बी ते बायका पोरं बी त्याला नीट इज्जत देत ना.
इथून पुढं कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे किंवा जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय काय काम केलं पाहिजे?
मला रोज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून फोन येते. त्या सगळ्यांचं म्हणणं आहे आम्ही जरांगे पाटलांसोबत आहोत. कोणाला नोकरीमुळे जमत नाही, कोणाला शेतीतले काही कामं असतात, कोणाचे शिक्षण चालू आहे, असे आम्ही तुमच्यासोबत आहोत असं सांगतात. आता आम्ही काय करतोय, प्रत्येक गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये, सर्कलमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अशी एक टीम तयार करतो, बांधणी करतोय की आता ह्या कुणबीच्या नोंदी सापडत आहेत, पण ते माहिती नाही कसं सापडायचं किंवा कोणत्या कार्यालयात जावं लागतं. तर त्यांना मदत करणारे म्हणजे गावापासून, म्हणजे एखाद्या गावाचा असेल तर त्या गावातला एक माणूस तो त्याला कोऑपरेट करेल, अशी एक बांधणी करतोय. नोकरीची काही अडचण आली, कुणाला दवाखान्याची आली, तर असे एक सेवक म्हणून आपण देतो. आपण काही त्याला जिल्हा प्रमुख आणि अमुक तमुक असं नाही, कोणी फक्त एक जो माहितगार असेल त्यांनी तेवढी जबाबदारी घ्यायची आणि त्या सगळ्यांना मदत करायची. कसं एकमेका सहाय्य करू अवघेच धरू सुपंथ, त्या उक्तीप्रमाणे आपण सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करून सगळेजण, आज आम्हाला आरक्षणाची गरज नाही, पण आम्ही लढतो कशासाठी? जसं मराठवाड्याचा मुक्ती संग्राम ज्यांनी ज्यांनी लढला त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं, त्यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहे, त्याच्यात कित्येक बलिदान गेले, आपलेही याच्यात बलिदान गेले. पण आम्हाला फक्त एकच अपेक्षा आहे, आम्हाला काहीच नको, आम्हाला आमदारकी खासदारकी काही नको, काही लोक आता पुन्हा याच्यात म्हणतील की तू तो उभा राहिला होता ना, तो फॉर्म नाही काढला. अरे बाबा, ती परिस्थिती मी सांगितली होती की मी फॉर्म का ठेवला होता, कसा राहिला होता. पण जरांगे पाटलांना मला आमचं जेव्हा बोलणं झालं, मी निवडणुकीतून माघार घेतली, मी कुठलाही प्रचार केलेला नाही. तसं प्रत्येकाला एक सांगतो की राजकीय महत्वाकांक्षा सोडून म्हणजे आता सध्या समाजसेवा आपल्याला करायची आहे आणि अख्खा पुढच्या पंचवार्षिकला आपलं सरकार आणण्यासाठी आपण पुन्हा झटू.